स्मशानभूमीत चिता जळत असताना एका तरुणीनं असं काही केलंय की लोक तिच्याकडे पाहतच राहिले. डान्स करता करता तिनं पुढं जे कृत्य केलं त्यानं अश्लीलता पसरली. तिचं ते कृत्य धक्कादायक ठरलं. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की एक स्मशानभूमीत चिता जळत आहे, तिथं काही लोक उभे आहेत. याचवेळी एका ट्रॅक्टरवर डीजे साऊंड उभारण्यात आलाय. तरुणी देखील या ट्रॅक्टरवर उभी राहिली आहे. ती डीजेच्या गाण्यावर नाचत आहे. तिथून जाणारे लोक तिला असं पाहून आश्चर्यचकित झाले. असं वाटत आहे की ती कोणाच्या लग्नाची पार्टी सुरू आहे आणि तरुणी डान्स करत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांना धक्का बसला आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ नेमका कुठला आहे हे स्पष्ट नाही, पण हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर @Sarvind या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओला आतापर्यंत हजारो लाईक्स आणि व्ह्यूज मिळाले आहेत. एका नेटकऱ्यानं अलीकडच्या पिढीला काय झालंय असा प्रश्न केलाय, तर दुसऱ्यानं एकानं कदाचित मरण्याची शेवटची इच्छा पूर्ण करत असेल असं म्हटलंय.